पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुण्याची शैक्षणिक ओळख ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे आहे. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांनी प्रचंड संघर्ष करून या पुण्यामध्ये शाळा सुरू केली. आज त्याच पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. पुणे एज्युकेशनल हब म्हणून महाराष्ट्रात नाही तर देशभर पुण्याची ओळख आहे. देशातून, जगभरातून शिक्षणासाठी दर्जेदार शिक्षण मिळावं या उद्देशाने आणि आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करावं, चांगले विचार स्वीकारावेत म्हणून देशभरातली तरुण मुलं सुद्धा उद्योग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मोठे मोठ्या इंडस्ट्री सुद्धा किंवा प्रत्येक क्षेत्रासाठी पुणे हे सतत खुणावत आहे ते आणि फक्त आणि फक्त इथल्या शैक्षणिक चळवळीमुळे. याचं संपूर्ण श्रेय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंना जातं. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणल्याशिवाय, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणल्याशिवाय, पुरोगामी महाराष्ट्र म्हणल्याशिवाय पुण्यासह महाराष्ट्राची ओळख होत नाही. राष्ट्रमाता जिजाऊंनी या पुण्याला जे पुन्हा मुरार जगदेवांनी बेचिराख केलं होतं, जिजाऊंनी बालशिवबांना घेऊन हे पुणे वसवलं, फुलवलं, मोठं केलं आणि तोच वारसा चळवळीच्या माध्यमातून सगळ्या सत्यशोधक चळवळ असेल, इतर चळवळी असेल, त्यांनी अजून मजबूत केला. त्या पुण्यामध्ये पुणे स्टेशनचं रेल्वे स्टेशन आहे, त्याला कुणाचं नाव दिलं गेलं पाहिजे अशी महाराष्ट्रामध्ये अर्थात पुण्यामध्ये चर्चा झाली. गेली 15-20 वर्षापासून पुण्यातील संभाजी ब्रिगेडसह सगळ्या पुरोगामी परिवर्तनवादी सगळ्या संघटनांची एकमुखी मागणी आहे की पुणे जर विद्येचं माहेरघर असेल तर ते कुणामुळे, पुण्याची शैक्षणिक ओळख कुणामुळे, तर ती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळे. म्हणून पुणे स्टेशनच्या त्या रेल्वे स्टेशनला जर कुणाचं नाव दिलं गेलं पाहिजे तर ते महात्मा फुलेंचं नाव दिलं गेलं पाहिजे अशी मागणी आहे. या मागणीचे मग राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, वेळोवेळी मागणी करून आपण तसा आवाज उठवलेला आहे. परंतु या मागणीला दुर्लक्ष करून पुण्यामध्ये राज्यसभेच्या खासदार सन्माननीय मेधाताई कुलकर्णी यांनी वेगळीच मागणी केली आणि त्या मागणीमुळे पुण्यामध्ये आणि अर्थात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, जय ज्योती जय क्रांती हा जय घोष करत सत्यशोधक विचार, पुरोगामी विचारधारा, विज्ञानवादी विचारधारा जर सक्षम ठेवायची असेल आणि आधुनिक पेशवाई आम्हाला नको असेल तर चळवळीतल्या माणसांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, पुणे शहराच्या, जिल्ह्याच्या प्रत्येक घराघरापर्यंत, उंबऱ्या उंबऱ्यापर्यंत आपला महत्त्वाचा विषय पुणे स्टेशनला महात्मा फुलेंचं नाव का दिलं गेलं पाहिजे आणि आम्हाला मेधाताई म्हणतात ते नाव का नकोय याबाबत आपण चर्चा करूया. तसा जागर झाला पाहिजे. भाजपच्या खासदार आहेत, सन्मान्य राज्यसभेमध्ये पुण्याचं प्रतिनिधित्व करतात. मेधाताई म्हणतात की थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव खरं तर पुणे स्टेशनला दिलं गेलं पाहिजे, कारण पुण्याचं जे वैभव आहे त्या वैभवामध्ये भर टाकण्याचं काम पेशव्यांनी केलं. आता उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, इतिहास ज्यांनी वाचलाय, पेशवाईच्या काळात काय होतं आणि काय केलं गेलं त्या फंदात आपल्याला आता पडायचं नाही. परंतु एका बाजूला पेशव्यांची कारकीर्द आणि दुसऱ्या बाजूला महात्मा फुलेंची कारकीर्द याची जर तुलना करायची म्हटलं, खरं तर महात्मा फुले इतके ग्रेट आहेत, इतके ग्रेट आहेत, याचा अर्थ मी पेशव्यांना नाव ठेवतोय असं अजिबात होणार नाही. परंतु महात्मा फुले जर सरस ठरत असतील आणि तमाम बहुजन समाजाला शिक्षणाची धार जर कुणामुळं उघडली गेली असेल, शोषित, पीडित, दलित, कष्टकरी बहुजन समाजाला जर शिक्षण मिळालं नसतं, महात्मा फुलेंनी प्रयत्न केले नसते. अहो, ज्या वर्णवर्चस्वादी लोकांनी दगडगोटे शेण सावित्रीबाई फुलेंवर मारले, महात्मा फुलेंना त्रास दिला, शाळा बंद पाडण्याचा प्रयत्न केला, महात्मा फुलेंना त्या काळात काय वाटलं असेल? सगळं सहन केलं फुले दाम्पत्यानी, पण ते थांबले नाहीत. प्रयत्नवादी होते. सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून ही विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम केलं. त्या फुलेंचं नाव पुणे रेल्वे स्टेशनला दिलं गेलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुद्धा बहुजनांचा क्रांतिकारी इतिहास आजही सांगितला जातो, बोलला जातो, लिहिला गेला आहे का याचं संशोधन होणं गरजेचं आहे. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, लिहिला नाही. समाज सुधारक, संत यांची सुद्धा परंपरा तशीच आहे. ज्या व्यवस्थेने जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची गाथा पाण्यात बुडवली, ही तीच व्यवस्था आहे ज्या व्यवस्थेने महात्मा फुलेंना सर्वांसाठी शाळा उघडल्या होत्या त्यावेळेस विरोध केला गेला. आज तीच व्यवस्था, तीच परंपरा आम्हाला प्रत्यक्ष आमच्या नजरेसमोर नकोय.
मेधाताईंनी रेल्वे स्टेशनला जरी पेशव्यांच्या नावाची मागणी केली असली तरी त्यांच्या नावावर अगोदर त्यांनी मतं मागावीत, किती मतं त्यांना पडतात याची चाचपणी करावी आणि त्याच्यानंतर त्यांनी मागणी करावी. संविधानाने अधिकार दिलाय त्यांची मागणी करायला. परंतु संभाजी ब्रिगेडसह तमाम बहुजन समाजातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आम्ही पुण्यामध्ये परिवर्तनवादी विज्ञानवादी चळवळीत काम करत असताना एकमुखी मागणी केलेली आहे. तसा संघर्ष आहे आणि महात्मा फुले यांचं नाव देण्यासाठी आता परत जनजागृती करावी लागेल. कारण आपण पुणे स्टेशनलाच महात्मा फुलेंचं नाव द्यावं एवढीच मागणी थांबलो नव्हतो, तर जे मेट्रो स्टेशन झालेले आहेत, शिवाजीनगर मेट्रो स्टेशनला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं, स्वारगेटच्या मेट्रो स्टेशनला राजमाता अहिल्याराणी होळकरांचं नाव द्यावं, अशा पद्धतीच्या सगळ्या रेल्वे स्टेशनला अर्थात मेट्रोच्या स्टेशनला आपण तशी मागणी सुद्धा केलेली होती. ही मागणी आज सुद्धा डेक्कनच्या मेट्रो स्टेशनला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यावं, आज सुद्धा शासन दप्तरी आपल्याकडे तो पुरावा आहे. मग ही मागणी जर तमाम पुणेकरांच्या वतीनं केली गेली असेल तर अचानक सन्मान्य खासदार महोदयांनी अशी मागणी करणं हा त्यांचा वैयक्तिक अधिकार जरी असली तरी ती त्यांची भूमिका आहे. परंतु तमाम बहुजन समाजाला, मराठा बहुजन समाज एकत्र करून आम्ही महात्मा फुले यांचं नाव पुणे स्टेशनला देण्यात यावं अशी जरूर मागणी करू. परंतु मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तमाम पुणेकरांची इच्छा काय? पुणे रेल्वे स्टेशनला महात्मा फुलेंचं नाव दिलं गेलं पाहिजे का बाजीराव पेशव्यांचं? तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते फार महत्वाचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी, तुमच्यासाठी, तुमच्या घरातल्या महिला भगिनींसाठी, प्रत्येकासाठी शाळा उघडण्याचं, शिक्षण देण्याचं आणि शिक्षित करण्याचं काम फुलेंनी केलंय आणि ते काम अजरामर राहिलं पाहिजे म्हणून महात्मा फुलेंचं नाव तिथं दिलं गेलं पाहिजे. पुण्यामध्ये ज्यावेळेस व्यक्ती प्रवेश करेल, रेल्वे स्टेशनवर उतरेल, त्यांना कळलं पाहिजे हे विद्येचं माहेरघर असणारं पुणे हे या महात्मा फुलेंमुळे ओळखलं गेलंय. हे विसरता कामा नये, एवढीच माफक अपेक्षा या माध्यमातून करतो. तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती.